दिवस होता तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्याहत्तर. ठिकाण होते दिल्लीचे सीबीआय ऑफिस. काही दिवसांपासून ऑफिसमध्ये खूपच धावपळ सुरू होती. डायरेक्टर ऑफिसमधून जेवढ्या वेगाने फाईल जात होत्या तेवढ्याच वेगाने फाईल्स ऑफिसमधनं बाहेर येत होत्या. त्या एकंदरीत धावपळीच्या वातावरणातून असे लक्षात येत होते की काहीतरी वेगळे घडणार आहे. त्याचवेळी ऑफिसमध्ये फोनची घंटी वाजते तेव्हा समोरून एकच प्रश्न विचारला जातो, स्टेटस काय आहे? तेव्हा ऑफिसमधील व्यक्ती उत्तर देते, आम्ही तयार आहोत, पण लोकल पोलीस थोडा वेळ मागत आहेत. काही वेळात सीबीआय ऑफिसमधनं एक टीम फाईल्स बाहेर घेऊन निघते. बरोबर काळे कोट घातलेल्या वकिलांचा ताफा त्यांच्याबरोबर असतो. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास हा काफिला थेट एका निवासी पोहोचतो. लोकल पोलीस आधीच तेथे जाऊन उभे राहिलेले असतात. हळूहळू तेथे गर्दी व्हायला सुरुवात होते आणि जिंदाबादचे नारे चालू होतात. हे सर्व कोणत्या व्यक्तीसाठी चालले होते? पोलीस नक्की कोणाला अटक करायला आले होते? असा जर प्रश्न विचारला तर त्याचे उत्तर होते फक्त आणीबाणी. या एका शब्दावरूनच आपल्याला समजते प्रकरण काय आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरला आणीबाणी डिक्लेअर झाल्यानंतर काँग्रेसला निवडणुकीत हार पत्करावी लागली होती. निवडणुकानंतर जे सरकार बनले ते म्हणजे जनता पार्टीचे सरकार बनले होते. जनता पार्टीच्या अधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना वाटत होते की आणीबाणीच्या काळात ज्यांच्यामुळे आम्ही नऊ महिने जेलमध्ये घालवली त्यांना सुद्धा जेलमध्ये पाठवा. इंदिरा गांधींवर भ्रष्टाचाराच्या आरोपावर तपासणीसाठी शहा आयोग बनवला गेला. त्यावेळी इंदिरा गांधींवर अनेक केसेस लावण्यात आल्या होत्या. त्यातील सर्वात महत्त्वाची केस होती ती म्हणजे रायबरेली येथे झालेल्या निवडणुकींच्या प्रचारादरम्यान वापरल्या गेलेल्या जीप खरेदीत भ्रष्टाचार केल्याचा आरोप करून इंदिरा गांधी यांना अटक करण्यात यावी. आरोप असा होता की प्रचारादरम्यान नेत्यांनी वापरलेल्या जीप त्यांच्या पक्षाच्या पैशाने नव्हे तर उद्योग व्यवसायाकडून व सरकारच्या पैशाने खरेदी केल्या आहेत, असा आरोप त्यांच्यावर तत्कालीन आरोग्यमंत्री राज नारायण यांनी लावला. श्रीमती गांधीजींना अटक करण्याचा मुद्दा सर्वत्र चर्चेचा विषय बनू लागला. तत्कालीन गृहमंत्री यांनी देखील हा मुद्दा उचलून घेतला होता, परंतु त्यावेळचे पंतप्रधान मोरारजी देसाई हा मुद्दा अतिशय सावधतेने हाताळा अशा सूचना प्रशासकीय अधिकाऱ्यांना करत होते. त्याचवेळी मात्र बऱ्याच मोठ्या अधिकाऱ्यांना याविषयी कल्पना देखील नव्हती. त्यापैकीच एक वरिष्ठ अधिकाऱ्यांची नियुक्ती या केससाठी केली गेली. त्यांचे नाव होते एम के सिंग. त्यावेळी पंतप्रधान मोरारजी देसाईंनी अधिकाऱ्यांना सूचना दिली, गांधींना अटक करताना त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे, त्यांना हातकडी लावू नये. त्यांना माहिती होते की जर गांधीजींना असा त्रास झाला तर त्यांच्या परिणामाला त्यांना सामोरे जावे लागेल. खरं तर त्यांना अटक करण्याची तारीख एक ऑक्टोबर केली होती. त्या दिवशी शनिवार होता, परंतु गृहमंत्र्यांच्या पत्नीने सांगितले, आज शनिवार आहे, त्या दिवशी अटक करू नका, अशुभ असते.
दोन ऑक्टोबरला गांधी जयंती होती. त्या दिवशी जर अटक झाली तर लोकांना चुकीचा संदेश जाईल. त्यावेळी गृहमंत्र्यांच्या असिस्टंटने सुचवले की अटक करण्याची योग्य तारीख दोन ऑक्टोबरऐवजी तीन ऑक्टोबर राहील. तेव्हा गृहमंत्र्यांनी सीबीआय डायरेक्टरला फोन केला की अटक करण्यासाठी शक्यतो संध्याकाळी जा, कारण त्यांच्या फाईल सध्या छानबीन करणे अजून बाकी आहेत. दिवसा जर अटक झाली तर त्यांना लगेचच जामीन मंजूर होईल. त्यामुळे संध्याकाळी जर त्यांना अटक झाली तर एक रात्र त्यांना कोठडीत काढावी लागेल. त्यावेळी गृहमंत्र्यांची भूमिका अशी होती की तुम्ही पंतप्रधानांना अटक करताय ही भूमिका न ठेवता एक सामान्य व्यक्तीला अटक करताय अशी भूमिका ठेवा. तेव्हा पावणे चारच्या सुमारास सीबीआयची टीम श्रीमती इंदिरा गांधी यांच्या घराच्या गेटसमोर दाखल झाली. गेट खोलून आत जाताच तर कुणीतरी लॉनमध्ये बॅडमिंटन खेळत होते. तेव्हा राजीव गांधींचे एक सहकारी बाहेर आले व त्यांनी विचारले, आपण कोण आहात? त्यावेळी त्यांनी सांगितले, आम्ही भ्रष्टाचार निवारण अधिनियमानुसार इंदिरा गांधींना अटक करण्यासाठी आलो आहोत. तसं सर्व अधिकारी पळत घराबाहेर आले. पाच वाजता फोनची रिंग वाजली तर मेनका गांधी यांनी फोन उचलला. तेव्हा समोरून इंडिया टुडेचा एक व्यक्ती काय घडले म्हणून विचारत होते. त्यांना जणू या गोष्टीची चाहूलच लागली होती. तिकडे गृहमंत्री चरणसिंग आपल्या ऑफिसमध्ये एफ आय आरच्या फाईल्स पाहत होते. तेवढ्यात त्यांनी जोरात आवाज दिला, त्यांना लवकर बोलवा, ते म्हणजे सीबीआयच्या लोकांना. ही अशी गोष्ट नाही की त्यावर आत्ता लगेचच कारवाई करायला हवी. ही गोष्ट गृहमंत्र्यांच्या लक्षात आली, परंतु आता खूपच उशीर झाला होता. तेव्हा गृहमंत्र्यांनी आदेश दिला, तेथे जे काही चालले आहे तेथील प्रत्येक सेकंदाची खबर मला देण्यात यावी. अधिकाऱ्यांना त्यावेळी गांधींना एक तासाचा वेळ दिला. त्याला त्याच दरम्यान त्यावेळी सगळीकडे फोन लावण्याची लगबग सुरू झाली होती. त्यावेळी गृहमंत्र्यांनी सीबीआय ऑफिसला सांगितले की त्यांना गेस्ट हाऊसमध्ये नेण्याचा विचार आहे. त्यावेळी गृहमंत्र्यांनी सीबीआय डायरेक्टर अधिकाऱ्यांना, आज दिल्लीत तुम्ही खूपच गोंधळ केला आहे, जा आणि गांधी यांच्या घरचा गोंधळ मिटून या. त्यावेळी गृहमंत्री वैतागले होते. इकडे सायंकाळी सहा वाजता इंदिराजी हॉलमध्ये येतात व अधिकाऱ्यांना विचारतात, हातकड्या कुठे आहेत? मी हातकड्यांशिवाय तुमच्यासोबत येणार नाही. त्यावेळी एकच गोंधळ उडतो. तेव्हा पोलीस अधिकारी त्यांना शांततेने समजावत की तुम्हाला आम्ही हातकड्या घालू शकत नाही. तिकडे मात्र गृहमंत्री आपल्या खोलीत त्यावेळी बेचैन होऊन फेऱ्या मारत होते. त्यावेळी ही गोष्ट वाऱ्यासारखी बाहेर पसरली. तेव्हा काँग्रेसचे युवक गांधी भवनाच्या बाहेर गोळा होऊन गोंधळ घालू लागले व नारे देऊ लागले. त्यावेळी इंदिराजी आपल्या खोलीतून बाहेर ये जा करत होत्या. शेवटी आठ वाजता त्या अधिकाऱ्यांसमोर आल्या व पोलीस व्हॅनकडे बसण्यासाठी निघाल्या. तेव्हा कार्यकर्त्यांच्या नाऱ्याने परिसर दणाणून गेला. त्यावेळी पोलीस व्हॅनच्या जवळ उभ्या राहून प्रेसशी बोलताना त्या म्हणाल्या, हे माझ्या विरोधात राजकीय षडयंत्र आहे.